आज सुभेदार मल्हारराव होळकरांची जयंती होळ मुरुम या गावामध्ये, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथे साजरी होत आहे. आणि विशेष म्हणजे गेली कित्येक वर्ष या महाराष्ट्रामधील वाड्या वस्त्यावरचे तरुण सुभेदार मल्हारराव होळकर यांच्या जन्मगावापर्यंत येत होते, त्यांच्या जन्मस्थळाला अभिवादन करत होते. परंतु यावर्षी महाराष्ट्र शासनानं शासकीय पातळीवरती याची दखल घेतली आणि मुरुम या गावामध्ये आज सुभेदार मल्हारराव होळकर यांची जयंती साजरी होत आहे. या कार्यक्रमाला अनेक मान्यवर येत आहेत. विधान परिषदेचे सभापती राम शिंदेसाहेब आहेत. खरं तर या मुरुम गावामध्ये पुढच्या काही दिवसामध्ये शेकडो करोडो रुपयांचं एक चांगलं स्मृतीस्थळ इथं उभं राहील आणि विशेष करून पश्चिम महाराष्ट्रामधल्या प्रत्येक तालुक्यामधल्या गावामधल्या तरुणांच्या मनामध्ये ज्या पद्धतीनं मातोश्री अहिल्यादेवी होळकरांचं जन्मस्थळ चौंडी आहे, त्याच पद्धतीनं सुभेदार मल्हारराव होळकरांचं जन्मगाव मुरुम या गावामध्ये हजारो कार्यकर्ते येतील आणि वर्षभराच्या लढाईसाठी इथून ऊर्जा घेऊन जातील. आणि त्या जयंतीच्या निमित्तानं आज आम्ही इथं आलेलो आहोत आणि अभिवादन करत आहोत.
मल्हाररावजी होळकरांच्या पडळ ना.